Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
बागलाण तालुक्यातील तांदळवाडी येथील रहिवासी योगेश रघुनाथ भामरे यांचा सर्पदंश झाल्याच्या संशयाने आकस्मिक मृत्यू झाला आहे. त्यांच्या कुटुंबियांचे सांत्वन करण्यासाठी बागलाण विधानसभा मतदारसंघातील इच्छुक उमेदवार महेंद्र दगडू चव्हाण हे जायखेडा पोलिसांनी केलेल्या उत्कृष्ट कामगिरीबाबत पोलिसांचे आभार मानून परिसरात नागरिकांच्या अडीअडचणी जाणून घेत असताना त्यांना ही दुःखाची बातमी समजताच त्यांनी मृत योगेश रघुनाथ भामरे यांच्या घरी भेट देत भामरे कुटुंबियांचे सांत्वन केले आहे. योगेश भामरे हे शेतकरी अतिशय गरीब स्वभावाचे असल्याने त्यांचा आकस्मिक मृत्यूने सर्व पंचक्रोशीत शोककळा पसरली आहे. त्यांच्या पश्चात एक मुलगा, मुलगी, पत्नी, आईवडील असा कुटुंब आहे. महेंद्र चव्हाण सर यांनी प्रशासनाला विनंती करत पीक विमा व इतर काही योजनांच्या आधारे त्यांना मदत करण्याचे आवाहन त्यांनी यावेळी केले आहे. भामरे कुटुंबियांचे सांत्वन करताना महेंद्र दगडू चव्हाण सर हे भावूक झाल्याचे देखील आपल्याला पाहायला मिळाले. याबाबत त्यांनी अधिकची माहिती दिली आहे, पाहूयात सविस्तर. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी वामन शिंदे, सटाणा, नामपूर.
नमस्कार. आज तांदळवाडी या गावात योगेश रघुनाथ भामरे यांचा आकस्मिक मृत्यू झाला अशी बातमी मला शुक्रवारी मिळाली. ऐकून मी थोडासा थक्क होऊन गेलो. असं कसं होऊ शकतं? चालता बोलता हा माणूस कसा जाऊ शकतो? अतिशय आतासुद्धा माझ्या अंगावर काटे आले आणि तेव्हा ऐकल्यावर सुद्धा अंगावर काटे शहारले. मी शाळेतच होतो मित्रो, आणि शाळेत मला वामन शिंदे पत्रकार आहेत नामपूरचे, त्यांच्याकडून ही माहिती मिळाली की सर अशी अशी घटना घडलेली आहे. मग मी तात्काळ माझा मोबाईल काढला आणि मोबाईलमध्ये योगेश भाऊंना पाहायला लागलो. योगेश भाऊंना बघताच माझ्या डोळ्यात अश्रू आले. असं कसं होऊ शकतं या माझ्या योगेश दादाचं, असा मी मनात विचार करू लागलो. काही नाही, मला जी माहिती मिळाली त्या माहितीनुसार सांगतो की योगेश भाऊ शुक्रवारी बाजाराला गेले. योगेश भाऊ हे निस्वार्थी असं व्यक्तिमत्व होतं. कुणाच्याही मदतीला लगेच धावून येणारं असं व्यक्तिमत्व होतं. बाजाराला जाताना सुद्धा त्यांनी 2 जणांचा बाजार सुद्धा त्यांनी आणून दिला. इतकंच नाही तर तो बाजार घेऊन ते घराकडे रवाना झाले. तो बाजार त्यांनी दिला आणि मक्याच्या शेतातून जाताना तिथं त्यांना काहीतरी थोडासा सर्पदंश असा हा प्रकार झालेला आहे. निश्चितच त्यांना ते लक्षात आलं नाही. त्यांचं शरीर थोडंसं काटक होतं. त्यांना असं जाणवलं की जणू काही कुठेतरी काठीचा अथवा काटा वगैरे टोचला गेला असेल, परंतु असं काही नव्हतं मित्रो. त्यांना 100 आणि 100%, 101% सर्पदंशच झालेला होता. अतिशय माझ्या डोळ्यात अश्रू येत आहेत आता. मी भावनाविवश झालेलो आहे. जो व्यक्ती मला सांगतो 15 दिवसापूर्वी की सर, तुम्ही कामाला लागा, तुमच्या पाठीशी सबंध तांदूळवाडी उभं आहे, आणि त्याच माणसावर तांदूळ टाकण्याची वेळ आली. अतिशय शब्द नाही आहे अशा या सिच्युएशनमध्ये मी आज कसा तरी बोलतोय. जो माणूस सांगतो मला.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.